यार चला लवकर परत एक तर माझी फ्लाईट आहे.
दाजी सॉरी बरं का, ठीक आहे तुमची अंगठी.
ही अंगठी कशात घालू नेमकी?
जिथं जाईन तिथं घाला.
अरे जाईल तिथं काय लाज वाटते का तुम्हाला? लग्नात म्हणले होते दोन तोळ्याची चैन करतो, मग म्हणले अंगठी करतो. ही अंगठी, हा ही अंगठी, ही घ्या तुमची अंगठी.
दाजी तुमच्या लग्नाला एकूण वर्ष किती झाले?
किती म्हणजे बारा वर्ष झाले आणि किती वर्ष झाले?
बारा वर्ष झाले टोणग्या भाड्या कुत्र्या गाढवा उठ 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 उठ.
ऐ, ऐ, अरे अय बाबा अयो.
अरे भाड्या, अवघ्या बारा वर्षात तुला स्वतःसाठी कधी चप्पल खरेदी करता आली का? हा मंदिरात जातो पाया पडायला आणि चपला बदली करून येतो. अरे लाज वाटते का तुला? अरे बारा वर्षात स्वतःसाठी कधी गाडी घेतली का तू? हा लोकांच्या सायकलीला हात करतो आणि कॅरेजला लटकून येतो. अरे भाड्या, हा कधी स्वतःसाठी अंडरपॅन्ट तरी घेतली का तू तू असं नाही ऐकायचा तुला आहे ना मी ओळख
ए, अरे गपकी ते लोक बघायला लागलेत ना.
अरे लोकांना कळू दे ना दाजी काय चालीच आहे.
अरे मी मी घालायला लागलो ना अंगठी, घालायला लागलो अंगठी मी. हे काय घातली? <laughs> छान दिसते हा. वा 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 हो हो
चांगली दिसते चांगली दिसते दाजी. लय मना लावून घेतलं तुम्ही, अहो चेष्टा करीत होतो.
होय ना, मला वाटलंच, म्हणलं मेवला म्हणलं कशाला एवढं वाईट बोलणार मला, मस्करीच करीत असेल.
बसा बसा दाजी जरा सेवा करा बरं. दाबा दाबा दाबा.
छा- तशी छान आहे बरं का अंगठी.